पहिले तर सर्व मतदारांनी ज्यांनी महाविकास आघाडीची सीट इथे निवडून आणली ज्यांनी मतदान केलं त्यांना मी आभार मानू इच्छितो का खऱ्या के अर्थाने सुरुवातीपासून सांगत होतो ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती आणि आज जनशक्तीच्याही विजय झाला आहे आणि देशभरात आपलं हे पॅटर्न दिसतं आहे खरं तर हे जे प्रचार होतं सहा विधानसभा क्षेत्रात एकदम उत्तम पद्धतीने झालं खूप कमी वेळ होता असं मलाही वाटतं अजून दहा पंधरा दिवस भेटले असते तरी मी आपलं सर्वांपर्यंत पोहोचू शकलो असतो असं मला वाटतं शिरपूरमध्ये तरुण मंडळी होती त्यांचा वेगळा आनंद होता आणि म्हणजे आनंद उत्सव सारखाच साजरा केला प्रचाराच्या वेळेस साखरीमध्ये गेलो तिकडे नेते पण होते तरुण पण होते सगळे मिक्स होते तर तिकडे वेगळा हो एक वातावरण होतं नवापूर तालुक्यात मी भले थोडं कमी प्रचार झाला असेल पण सर्वात जास्त लीड तिथूनच भेटला त्यांचा खास करून मी आभार मानू इच्छितो आणि शादा तळोदामध्ये ज्या प्रकारे प्रचार केला प्रत्येक गावाला भेटी दिली म्हणजे टार्गेटच ठरवलं होतं की प्रत्येक गावाला भेटी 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 भेटीघाटी घेऊ आणि लोकांकडून जो रिस्पॉन्स आला रात्रभर लोके थांबले खरं वेगळं त्याचं एक्झाम्पल आहे आणि अक्कलकोवा विधानसभेत जसं मी प्रचार केला वडिलांची पार्श्वभूमी होती म्हणून पण तरी इकडे जो लोक तरुण मंडळींकडून जो रिस्पॉन्स आला वेगळाच होता आणि नंदुरबार तालुक्यामध्येही जिथे जे शहरात असो ग्रामीण भागात असो जे प्रकारे प्रचार केला लोकांमध्ये वेगळं प्रकारचा रोष होता आणि निव वोटिंगच्या दिवशी एक वेगळं पद्धतीने उत्साह होता आणि हे साही विधानसभात जो एक प्रकारचं वातावरण आणि एक वातावरण निर्मिती झाली त्याच्यामध्ये खरं मलाही एकदम वेगळं वाटलं स्वप्नासारखं वाटलं आणि काल जो रिझल्ट आला मलाही विश्वास नाही बसला की लोकांनी एवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला असेल आणि खरंच जनशक्तीसमोर धनशक्ती काहीच नाही असते आणि जनताच परमेश्वर आहे असं मला वाटतं आणि निश्चितपणे जे जे आपले कामे असणार त्यांना पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार प्रयत्नशील राहील आणि दिल्लीचं आता एक शपथविधीचे प्रोग्राम असेल काय असेल ते करून मी निश्चितपणे परत येणार आहे सर्वांच्या भेटीघाटी घेणार आहे पुढे विधानसभा आहे जिल्हा परिषद आहे मी सर्व कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी हेच आवाहन करेल तेच वातावरण राहू द्या तेच उत्साह राहू द्या का, का लोकांमध्ये परिवर्तन पाहिजे आहे आणि मला तरी वाटतं की महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे तसंच नंदुरबार लोक नंदुरबार जिल्ह्यात असो की धुळे जिल्ह्यात असो जिल्हा परिषदमध्येही परिवर्तन होणं असं मला वाटतं आणि पुन्हा एकदा सर्व मतदारांना मी